गोरे सरांना अनेक वर्ष जवळून बघतो, हे जे काम सांगतात यांचं काम मी खूप वर्ष जवळून पाहिले. मराठीतल्या ज्या पाट्या आहेत, दुकानावर असलेल्या मराठी पाट्या, आज तुम्ही पुण्यात बघितलं तर कुठलीही कंपनी असू द्या, कितीही मोठा ब्रँड असू द्या, तुम्ही कुठल्याही पेठांमध्ये पुण्यातल्या कुठल्याही रस्त्यावर जा, एक त्या कंपनीचं इंग्रजीत नाव असतं आणि खाली छोटं अक्षर का असेना, फॉन्ट छोटं का असेना, पण मराठीत त्या दुकानाचं नाव असतं. हे क्रेडिट खरं जर राजकीय पक्ष क्रेडिट काही घेतात त्याचा आत्ता, पण खरं जर क्रेडिट आहे हे गोरे सरांचं आहे. आणि मला वाटतं तो सुद्धा अनुभव
आम्ही हो आम्ही हा दोन हजार सहामध्ये हे सगळी मोहीम मोठ्या प्रमाणावर दोन हजार पाचच्या अखेरीस राबवली. मी जवळजवळ त्याच्या अगोदर दीड वर्ष, त्या अगोदर दीड वर्ष रोज मी कामगार उपायुक्त यांच्याकडे ते दुकाने व आस्थापना अधिनियम त्यांचा जो परवाना असतो, उद्योगधंदा परवाना म्हणजे ज्याला शॉप ॲक्ट लायसन्स म्हणतात, ते त्यांच्याकडे असतं.
हो हो बरोबर.
तर त्यांच्याकडे मी दर दिवशी मी एक अर्ज तयार केलेला होता की पुढील दुकानांचे पुढील दुकाने व त्यांचं त्यांचा थोडक्यात पत्ता खाली देत असून यांच्या यांची पाटी नियमानुसार मराठीत नाही, म्हणजे दुकाने व स संस्था आस्थापना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसनुसार ते देवनागरी लिपीत असायला हवी, पण ती तशी नाही तरी आपण त्याच्यावर कारवाई करावी असं मी अर्ज द्यायचो.
नाही, हा अधिनियम, बरोबर,
तर त्या अर्जाचं जवळजवळ दीड वर्ष मी रोज एक अर्ज द्यायचो आणि खाली सहा दुकानं सहा दुकानांची एक यादी करायचो, दुकानाचं नाव, त्याचा थोडक्यात पत्ता, आणि ते मी द्यायचो. त्याच्या दोन प्रती घेऊन जायचं, एक प्रत त्यांना द्यायची, दुसऱ्या प्रतीवर सही शिक्का घेऊन पोच घेऊन यायची. असं मी रोज मी राहायला जिथनं माझ्या घरनं सकाळी निघालो की मी इथं जे कामगार आयुक्त कार्यालय आहे शिवाजीनगरच्या पहिले वाकडेवाडी, तर मग आमच्या घराच्या इथनं बसनी पहिल्यांदा तिथं जायचं सकाळी, हे दोन कागद त्यांना द्यायचे आणि सही शिक्का घ्यायचा.
आकडेवाडीत होतं, बरोबर,
असं मी दीड वर्ष केलं. दीड वर्षानंतर मग दीड वर्ष काही कारवाई झाली नव्हती. मी एक दिवशी त्या त्या सगळ्याच्या आणखीन एक एक प्रती काढल्या, मूळ प्रत मला मिळालेली पोच घरी ठेवली माझ्या, आणि हे मी त्या सगळ्या प्रतींचा गठ्ठा घेऊन गेलो आणि मला म्हणलं आज कामगार उपायुक्तांना भेटायची. ते म्हणले मग मग त्यांना बाहेर थांबलो तासभर, काय वेळ लागेल, त्यांचे इतर कामं असतील. आत गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं, म्हणलं साहेब हे मी दीड वर्षापासून मी हे करतो आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही काही कारवाई केलेली नाही.
फॉलोअप करतो,
आता मी जर असा आरोप केला की प्रत्येक या प्रत्येक दुकानदाराकडून तुमचे सगळे जे दुकान निरीक्षक आहेत ते दररोज पन्नास रुपये हे लाच घेतात, या ह्याच्यावर कारवाई करू नये म्हणून असा आरोप जर मी केला तर त्या आरोपाला वजन येईल, कारण दीड वर्ष झालेले एकाही दुकानावर कारवाई झालेली नाही.
घेतात
पण दीड वर्ष सतत तुमच्याकडे लेखी लेखी तक्रार आहे, नावा सहीनिशी मा मी वैध नागरिक आहे, मी नाव लपवून खोट्या नावाने निनावी तक्रार दिलेली नाही, तेव्हा हे असं होईल, मात्र माझी भूमिका तुम्ही अडचणीत यावे अशी नाही, पाटी मराठीत झाल्या पाहिजेत एवढीच माझी इच्छा आहे.
डॉक्युमेंट आहे, अशी नाही.
आता तुम्ही काय करता सांगा. त्यांना गांभीर्य कळलं, म्हटलं नाही तर मी असा आरोपाचा अर्ज देणार आहे तुमच्या वरिष्ठांना. आणि मला सरकारी खात्यामध्ये जे ताणतणाव असतात वरिष्ठ आणि कनिष्ठ, यात मला असं माहिती आहे की वरिष्ठांकडे कसलाही अर्ज आला की हाताखालच्याला त्रास द्यायला तो त्याचा उपयोग करतो, त्याचा तुम्हाला त्रास होईल, ह्याचा विचार करा. तर ते म्हणाले की हे बघा तुम्ही आता काय करू नका, मी उद्यापासून मोहीम चालू करतो. त्यानंतर पुढील पन्नास दिवस पुण्यातल्या उप कामगार उपायुक्त कार्यालयाचे चाळीस दुकान निरीक्षक हे संपूर्ण पुणेभर गल्लोगल्ली हिंडून सोबत छापील सूचना म्हणजे नोटीस घेऊन हिंडत होते की ज्या दुकानाची पाटी नाही त्याचं दुकानाचं नाव लिहायचं, त्याचं त्याला सही करून तिथे द्यायचं, शिक्का बरोबर नेलेला होता. अशा पद्धतीने त्यांनी ती कारवाई केली. याचा पाठपुरावा, या सर्व मोहिमेची रोज बातमी, दररोज बातमी, सलग पन्नास दिवस या मोहिमेची बातमी देण्याचा एक जागतिक विक्रम झालेला आहे. तो दैनिक सकाळमध्ये रोज वृत्त म्हणजे छायाचित्रासह ही बातमी आलेली आहे.
मध्ये केलं.
आणि संपूर्ण जगात या अशा प्रकारच्या भाषेच्या कार्यासाठी सलग पन्नास दिवस बातम्या देणं हा सुद्धा दैनिक सकाळने एक त्या काळामध्ये केलेला विक्रम आहे.
एक विक्रम केलेला आहे.
आणि त्याची खरं तर त्यावेळी जर योग्य वेळी दखल घेऊन सकाळने त्याची म्हणजे अगदी गिनीज बुकात सुद्धा याची नोंद झाली असती, त्याकरता करावं असं मी त्या संबंधित जे योगेश कुटे हे सकाळचे बातमीदार होते त्यांनी हा विषय हाताळलेला होता.
नोंद होऊ शकली असती. बातमीदार होते.
मी त्यांना अनेक वेळा म्हणत होतो की तुम्ही याची तुम्ही विक्रमासाठी याला हे पुढे न्या, पण ते राहून गेलेलं आहे.
<laughs> अगदी खरं आहे.
पण ठीक आहे, पण ते एवढ्या सगळ्या याच्यामध्ये त्यामुळे वृत्तपत्राचा मिळालेला हा पाठिंबा.
सलगपणे तुम्ही जसं
आणि त्यावेळची अशी परिस्थिती झाली होती की इतक्या दुकानदारांना त्यांच्या पाट्या पहिल्या काढून नव्या लावाव्या लागल्या की त्यावेळेला ज्या लवलख्ख फलक, ज्याला आम्ही म्हणजे मराठीत ज्याला लवलख्ख फलक म्हणतो आम्ही, ते म्हणजे फ्लेक्स, तर तशा पाट्या बनवाय बनवणारे जे दुकानदार आहेत म्हणजे जे व्यावसायिक आहेत <clears throat> ते लोक तिन्ही पाळ्यांमध्ये पुढचे सहा महिने काम करत होते.
करावं लागतं. फ्लेक्स. हो. काम कर.
त्यांची लो त्यांच्या अनेकांना त्यांच्याकडच्या कर्मचाऱ्यांना पाठीचे विकार झाले, एवढं त्यांना काम त्यातून मिळालं.
खरं आहे तुमचं.
पण संपूर्ण पुण्यामध्ये काही लाख पाट्या या त्या काळामध्ये बदलल्या.
खरं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.